नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतामध्ये, इथं कापसाचं शेत आणि हे आमच्या अं, घर- शेतातलं दोनशे वर्षापूर्वीचं हे वडाचं झाड आहे. जी सेंद्रिय शेती करते त्यांना एक सांगू इच्छितो, ज्या ज्या ठिकाणी वडाचं झाड असतं ना त्याच्या खाली गांडूळ खूप तयार होतात, म्हणून हे सगळ्यांना सर्वप्रथम सांगतो. आणि या ठिकाणाहून मी माझ्या अं, वडा गाव घरात अं, शेतातल्या वडाच्या दोनशे वर्षापूर्वीच्या वडाच्या झाडापासून एक अंदाज देणार आहे. तर या वडाच्या झाडापासून एक तुम्हाला सांगू इच्छितो, राज्यात मध्ये आज सांगायचं झालं तर चोवीस जुलै पासून ते सत्तावीस जुलै पर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे, कुठं अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. तर सुरुवात सांगतो, आज समजा आज आहे चोवीस जुलै पासून आज पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे, म्हणजे एका दिवस चालू झालेला असेल. चोवीस जुलै पंचवीस सव्वीस पर्यंत पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, इकडे नांदेड, म्हणजे चोवीस पासून चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपर्यंत या पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी मोठा पाऊस, कुठं लहान, कुठं रिमझिम, कुठं पाणी साचल, कुठं पेंडवाल असा पाऊस पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील म्हणजे पाच जिल्ह्यामध्ये चोवीस आजपासूनच पाऊस सुरू झालेला असेल, आता सुरू.